शेतकरी मित्रांनो नमस्कार. आता आपला ऊस बऱ्याच ठिकाणी तुटून जात आहे बऱ्याच शेतकरी दादांचं. मग ऊस तुटल्यावर सगळ्यात पहिलं महत्त्वाचं काम असतं की बाबा पाला जाळायचा आहे, पाला गट्टे करून इंडस्ट्रीजला द्यायचा आहे का पाला आपल्या शेतामध्ये ठेवून त्याला कुजण्याच्या प्रक्रियेला पुढे जायचं आहे. सायन्स काय म्हणतं, सायन्सच्या माध्यमातून कुठली गोष्ट फायद्याची होते आणि त्याच्याही पुढे जाऊन जे गेले वीस पंचवीस वर्ष Borgave technology M H zero nine pattern ह्या बाबतीत जे काही काम करतो ऊसामध्ये, तर ह्याचे प्रॅक्टिकली अनुभव काय आहेत आपल्याला, ह्या सगळ्या गोष्टीबद्दल मला चर्चा करायची आहे. शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी तुमचा मित्र रोहित बोरगावे आणि Borgave Technology ह्या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर व Facebook चॅनलवर आपले स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, प्रॅक्टिकली आणि सायन्स ह्या दोन गोष्टी मी का म्हणतोय की सायन्स सायन्सच्या ठिकाणी योग्य आहे आणि प्रॅक्टिकली बघायला गेलो आपण तर त्याचे फायदे खूप सारे आहेत. पण आपल्याला एखादी गोष्ट अवघड वाटते, पाला ठेवणं कुजवणं अवघड वाटतं, पण त्याला स्मार्ट वर्क पद्धतीनं आपण कसं पुढे घेऊन जाऊ शकतो जेणेकरून त्याचा बेनिफिट आपल्याला पुढे भविष्यात होईल, ह्या सगळ्या गोष्टीबद्दल बोलायचं आहे आपल्याला. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जे कोणी आपल्या चॅनलवर नव्हे त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा आणि जे कोणी Facebook पेजवर व्हिडिओ बघत असतील त्यांनी पेज लाईक करा, जेणेकरून येणारे आमचे सगळे व्हिडिओ तुम्हाला सहजरित्या मिळत राहतील. शेतकरी मित्रांनो, ऊसाचा पाला ह्याचं महत्त्व काय आहे मी सगळ्यात महत्त्वाचं पहिला तुम्हाला सांगतो की हा जो काही पाला आहे तुमचा एक एकरमध्ये, तर ज्या वेळेला ह्याचं लोकांनी अभ्यास केला, नॉलेज घेतला, तर बऱ्यापैकी पन दहा दहा ते पंधरा टन आपल्याला ह्यातनं खत निर्माण होतं, हे पहिली गोष्ट दिसून आलेली आहे आपल्याला. मग दहा ते पंधरा टन खत आज आपल्या शेतामध्ये शेणखत घालणं सोपं आहे का आपल्याला? आज शेतामध्ये गांडूळ खत घालणं सोपं आहे का? आज शेतामध्ये कंपोस्ट टाकणं सोपं आहे का? नाही आहे. मग त्याच्यापेक्षा हा पाला मिळाला तर आपल्याला खूप सारा फायदेशीर आहे. मग हा पाला कुजवणं हा खूप अवघड आहे, कारण का बऱ्याच शेतकरी दादांचं मत काय आहे की पाला जाळलो आपण, आता ह्या गोष्टी बघूया की बाबा पाला जाळणं सोपं आहे, कारण का काय आहे, कडेचे सगळं पाला एकत्र गोळा केलो आपण, पाला जाळलो की म्हणजे रिकामं झालं, आपल्याला पुढचं आऊत करायला, भरणी करायला, हे करायला एकदम सोपं जातं, ही आपली मानसिकता आहे. पण ज्यावेळेला आपण पाला जाळतो त्यावेळेला हा पूर्ण ड्राय पाला असतो, ह्याचा धग, ह्याची हे हे खूप बऱ्यापैकी पाचशे डिग्री सातशे डिग्रीपर्यंत जात असतं टेम्परेचर. त्याच्यामुळं जमिनीमधले जे काही बॅक्टेरिया असतात आपल्याला, की नायट्रोजन फिक्सेशन करणाऱ्या बॅक्टेरिया असतात, की फॉस्फरस सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया असतात, पोटॅश मोबिलायझिंग बॅक्टेरिया असतात, ह्या सगळ्या बॅक्टेरिया मरून जातात शेतकरी मित्रांनो. दुसरं महत्त्वाचं गोष्ट काय आहे की जमीन जे टणक बनत जाते आपल्याला, की बाबा त्याच्यामध्ये जे काही त्याची इकोसिस्टीम आहे जमिनीची ती डिस्टर्ब होते आपल्याला. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जमिनीच्या खालच्या लेवलला जे काही मायक्रोब्स असतात, मायक्रोब्सचा रोल खूप मोठा आहे. जे काही मायक्रोब्स असतात ते मायक्रोब्स खूप सूक्ष्म असतात. ज्या वेळेला आपल्याला एखादा पाऊस पडल्यावर जो वास येतो आपल्याला, तो मायक्रोब्स असतात, त्या मायक्रोबची संख्या ऑटोमॅटिक सगळी पूर्णपणे नष्ट होऊन जाते. जर का मायक्रोब्स नष्ट झाले तर प्रोटोझा निमॅटोड आपल्याला मिळणार नाहीत, प्रोटोझा निमॅटोड नष्ट झाले तर तुमचे जे काही बॅक्टेरिया आहेत ते सगळे मरून जातील. म्हणजे जी काही लाईफ सायकल आहे ती ऑटोमॅटिक पूर्णपणे डिस्टर्ब होत जाते. त्याच्यामुळं आपल्या जमिनीमध्ये पाला आणि जेवढे ऑर्गॅनिक मॅटर्स टाकत जाऊ आपण तेवढं कधीही बेनिफिट्स असतं. दुसरं महत्त्वाचं, की बाबा जाळल्यामुळं जी काही वॉटर होल्डिंग कपॅसिटी आहे आपल्या जमिनीची, किंवा आता इथनं पुढं ॲटोमॅटिक उन्हाळा चालत असतो तर त्याच्यामध्ये पाणी धरून ठेवायचं किंवा नॅचरली मल्च व्हायचं, ह्या प्रक्रिया सुद्धा डिस्टर्ब होत जातात आपल्याला. त्याच्यामुळं पाला जाळणं हा अतिशय चुकीचा प्रकार आहे. तुम्ही पाला अजिबात जाळू नका. मग आपल्या इकडे भागामध्ये बऱ्याच लोकांनी एक दुसरा इंडस्ट्रियल बिझनेस लोकांना मिळाला की ह्या पाल्याचा वापर बरेच इंडस्ट्री असतात की बाबा ज्यामध्ये बॉयलर्स लागतात त्यामध्ये ह्या पाल्याचा नेऊन लोक बॉयलरला उपयोग करत असतात. त्यांच्यासाठी ती चांगली गोष्ट आहे. बॉयलरला ॲटोमॅटिक झाडं तोडून लाकूड वापरण्यापेक्षा हा पाला धग चांगले असते, जोरात पेटतं, म्हणून जे नवीन मशीनी आल्यात ते मशीन एका ठिकाणी गोळा करतं सगळा पाला आणि त्याचे गट्टे मारले जातात आणि ते गट्टे इंडस्ट्रीला विकले जातात. ह्याचा फायदा काय आहे आपल्याला? ह्याचा फायदा आपल्या शेतीसाठी काय नाही आहे. गट्टे मारून ते फुकट तुमच्या शेतात घेऊन जातात, तुम्हाला वाटतं की कचरा गेला, राहिलेलं मी पाणी पाजतो आणि तेवढं हे करून घेतो. ह्याचाही आपल्याला काही वैयक्तिक फायदा नाही आहे. म्हणजे तुमच्या शेतामध्ये जर का गट्टे मारून येत असेल तर तुम्ही त्याला करू नका. राहता राहिला तिसरा मुद्दा, शेतकरी मित्रांनो, शेती ही आपली लक्ष्मी आहे. त्याच्यामध्ये कदाचित तुम्हाला काही वेळेला प्रॉफिट कमी येईल, काही वेळेला प्रॉफिट जास्त येईल, पण त्याला जपणं आणि त्याची व्हॅल्यू वाढवणं, व्हॅल्यू कशी वाढवणार आहे आपण की त्याची सॉईल बायोलॉजी आपण चांगलं करणं हे खूप गरजेचं आहे. मग सॉईल बायोलॉजी कशा पद्धतीने करणार आहे? आज मार्केटमध्ये खूप साऱ्या तुम्हाला बॅक्टेरिया अवेलेबल मिळतील, खूप साऱ्या गोष्टी, सगळ्या गोष्टी अवेलेबल मिळतील, पण जमिनीचा इकोसिस्टीम चांगलं राहण्यासाठी, सॉईल बायोलॉजी चांगली राहण्यासाठी, जरी तुम्ही आज कुठला बॅक्टेरिया तुम्हाला मिळाला, कुठलं खत मिळालं, रासायनिक खत तर मिळतातच, पण तुम्हाला ऑर्गॅनिक खत हे मिळालं तरी त्याचा डायरेक्ट इकोसिस्टीमवर इफेक्ट होत नाही. जे काही तुमचं ऑर्गॅनिक मॅटर आहे, जमिनीमध्ये जे काही पाला पाचोळा हे कुजत असतात, ह्याच्यावर प्रोटोझोआ निमॅटोड वाढत असतात. प्रोटोझोआ निमॅटोड वाढले तर ॲटोमॅटिक तुमचं एन पी के ह्याच्यावर मायक्रोब्स जगत असतात, सॉरी मायक्रोब्स वाढले तर मायक्रोब्स हे प्रोटोझोआ निमॅटोडचं खाद्य आहे. प्रोटोझोआ निमॅटोड वाढले तर ॲटोमॅटिक प्रोटोझोआ निमॅटोड हे बॅक्टेरियांचं खाद्य आहे आणि ॲटोमॅटिक बॅक्टेरिया वाढतील आणि त्यांच्या विष्ठेतनं अवेलेबल स्वरूपात आपल्याला एन पी के मिळत जाते. त्याचबरोबर जमिनीची वॉटर होल्डिंग कपॅसिटी असू देत, जमिनीचं ऑर्गॅनिक कार्बन असू देत, किंवा जमिनीमध्ये एक इकोसिस्टीम सॉइल बायोलॉजी जी काही चांगली डेव्हलप व्हायला पाहिजे ते आपण पाला ठेवल्यामुळे होतं. म्हणजे तुम्ही पाला जाळू नका, गट्टे पण मारू नका, पाला जेवढं कुजवता येईल तेवढं चांगलं आहे. मग कुजवायचा कसा? आता हे पूर्ण शेतामध्ये ऊस सगळं काढून गेलेला आहे, मग ह्याचा पाला कुजवायचा कसा हा खूप मोठा प्रश्न येतो. लोकांना काय वाटतं की आहे असं ठेवूया कुजल नाही. ह्याच्यामध्ये पण थोडं प्रॅक्टिकली आपल्याला करायचं आहे. तुम्ही दात्रीसारखं एखादा हत्यार तयार करून घ्या जे असं सहज ओढून घेता येईल. एक आड एक सरी दाबा, म्हणजे ह्या ह्या दोन सरीचे मिळून एका सरीत दाबा, एक सरी रिकामी सोडा. ह्याचा उद्देश काय आहे आपल्याला की तुम्ही जे काही भरणी करणार आहे किंवा बगला कतरणार आहे तुम्ही किंवा खत टाकणार आहे किंवा पाट पाणी वगैरे देणार आहे, तर तुम्ही एक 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 एकाड एक सरी पाला दाबला तर कधीही बेस्ट. एकाड एक सरी पाला दाबल्याचा का सगळ्यात जास्त फायदा आहे, तर पाला जो काय आहे तो तुमचा एका ठिकाणी घट्ट दाबून राहिला आणि त्याच्यावर तुम्हाला समजा तुमच्याकडे ड्रीप असलं तर एक लॅटरल तुम्ही तिकडं टाकला, त्या माध्यमातून तुमचं तिकडं काम होत राहिलं. एक लॅटरल पाल्यावर टाकल्यामुळं पूर्ण पाला पटकन कुजायचं हे चांगल्या प्रकारे काम हे आपलं होत असतं. जरी तुम्हाला आता हे अवघड वाटत असलं की बाबा एक आड एक सरी करणं, तर तुम्ही हा पाला फक्त बोधावरचा, म्हणजे आता इथं इथं जे काही ऊस फुटणार आहेत आपले, हा जरी पाला असा साईडला काढून घेतलो आपण आणि प्रत्येक सरीमध्ये हा पाला असा आपण दाबलो, प्रत्येक सरीमध्ये दाबलो तरी काही अडचण नाही, प्रत्येक सरीमध्ये सुद्धा पाला आपला हा कुजू शकतो. फक्त मग तुम्ही जे काही पाणी वगैरे पाजणार आहे ते लेट लेट पीत जाईल, म्हणजे हे पाल्याला तटत तटत जाईल पाणी. ड्रीप असलं तर तुम्ही प्रत्येक सरीमध्ये पाला कुजवला तरी चालू शकतं आणि ड्रीप नसेल तर तुम्ही एक आड एक सरीनं पाला दा-, दाबला तर अतिशय चांगला आहे. उद्देश हा आहे की बाबा पाला आपल्या जमिनीमध्ये राहिला तर जवळपास पंधरा ते वीस टन आपल्याला ह्यातनं उत्पादन हे शंभर टक्के मिळणार आहे. त्यामुळे पाला आपल्या जमिनीमध्ये असणं हे खूप गरजेचं आहे. आता पाला कुजवायचा कसा, हा खूप महत्त्वाचा गोष्ट आहे की आपल्याला गडबड असते. नॅचरली पाल्याला पाणी लागणार, गरम वातावरण लागणार, जे काही क्लायमॅटिक कंडिशन्स आहेत ह्या सगळ्यामध्ये पाला हळूहळू हळूहळू कुजत असतो. मग ते कुजताना त्यात मायक्रोब्स ऍक्टिव्ह होणार आणि ते ऑटोमॅटिक ते सगळं त्यांचं त्यांचं काम हे करत राहणार, पण आपल्यालाच ते गडबड. शेतकरी मित्रांनो, पालाला वेळ लागू दे, तुम्हाला सायन्सच्या माध्यमातून आणि प्रॅक्टिकली तुम्हाला काही फरक पडणार नाही. सहा महिने आणि आठ महिने पाला कुजायला वेळ लागू दे, काही फरक पडत नाही. आता बरीच लोक पाला कुजवण्यासाठी वेगवेगळ्या बॅक्टेरिया वापरतात किंवा एस एस पीचा वापर बऱ्याच ठिकाणी केला जातो किंवा सल्फरचा वापर केला जातो. ते कितपत योग्य आहे? काही अडचण नाही शेतकरी मित्रांनो, ह्या तिन्ही गोष्टी वापरू शकतो आपण. तुमच्या इकडे जर का चांगला कंपोस्ट कल्चर मिळत असलं की पाला कुजवायचा तर तो टाकून आपण हे करू शकतो, पण त्याचं सायन्स आपल्याला समजून घेतलं पाहिजे की बाबा म्हणजे टाकताय तुम्ही तर मग हे पाला सगळा ओला पाहिजे. तुम्ही कंपोस्ट टाकला ह्याच्यावर, मग ते आता हा पाला पूर्ण वाळला आहे आणि ह्या वाळल्या पाल्यावर जर का आपण कंपोस्ट टाकलो, तुम्ही जे काही बॅक्टेरिया किंवा त्याचा फवारणी केला, कंपोस्ट टाकला, तर ते बॅक्टेरिया जगणार कसं सांगा बरं मला? ते ऊन वारा पावसामध्ये मरून जातील, त्याचं काय राहणार आहे का? नाही राहणार. मग हे बॅक्टेरिया पण जगले पाहिजेत आपल्या इथं. मग त्याला बेस्ट ते जमिनी आणि जमिनीमध्ये थोडं माती ॲड झालं पाहिजेत आणि मग ते वापरलो आपण तर त्याचा बेनिफिट चांगला होणार आहे. डायरेक्ट असं वापरलो आपण, हा हा या पाल्यावर मी कंपोस्ट टाकलो वापरलो तर ते कुजणार नाही. त्यामुळे ही प्रोसिजर पण अवघड आहे, त्यामुळे ह्या प्रोसिजरमध्ये फंद्यात पडूच नका असं माझं वैयक्तिक मत आहे. पण ज्यांना प्रॅक्टिकली रियालिटी सगळं आहे की बाबा हे मिक्स केलोय, जरा जमिनीमध्ये उलथापालथ झाले आणि त्या जमिनी जमीन पाला आणि ह्या तिन्हीचं जर का ट्रायंगल पूर्ण होत असला तर वापरलेलं कधीही बेस्ट.
हा झाला पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा एस एस पी आणि सल्फर. एस एस पी आणि सल्फर हे काय करत असतं की हीट निर्माण करत असतं. हीटमुळं बर्निंग होऊन आपला पाला जळू शकतो, हळूहळू कुजू शकतो आपल्याला. पण मग असं आहे तसं आपल्या डोसमध्ये डी ए पी टाकतच असतो आपण हळूहळू, सल्फर लागतच असतं आपल्याला. आणि ॲटोमॅटिक आता आता महिना असतो आपला ऊस तुटायचा, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, इथनं पुढे ॲटोमॅटिक हे ऊन वगैरे बऱ्यापैकी असतंच. त्याच्यामुळं हा प्रॉब्लेम आपल्याला इथं होणारच नाहीये की बाबा म्हणजे तुम्ही एस एस पी टाकावं किंवा काय करावं, काय लागणारच नाहीये. त्यामुळे माझं वैयक्तिक मत आहे, तुम्ही काही करू नका, फक्त पाला दोन एक आड एक सरी दाबून घ्या किंवा प्रत्येक सरीमध्ये दाबा. नॅचरली जे काही क्लायमॅटिक सिच्युएशन्स आहेत त्याच्यानुसार ते हळूहळू कुजत राहील, शंभर टक्के कुजत राहील. एखादा पाऊस पडला तर अजून आपल्याला चांगलं बेनिफिट होत राहील. सकाळी धुकं पडतात त्याच्यामुळे ओल ओलसरपणा चांगला येतो त्याला आणि ते ॲटोमॅटिक जमिनीला चिटकून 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 त्याचं हे होईल. आता हे करत असताना तुम्हाला ऑपरेशन करायला जे पुढचे आपल्याला प्रॅक्टिकली करायचे आहेत किंवा मग बुडका मारून घेणं असू देत, बगला कट करणं असू देत किंवा बाकीच्या गोष्टी आहेत त्यालाही कसं सोयीस्कर जातं आणि त्यातनं काय काम करायचं हे येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये मी टाकतो. तुम्हाला ऊस शेतीमध्ये जे काही M H zero nine pattern राबवतो आपण त्याच्या माध्यमातून तुम्हाला काय महत्त्वाची माहिती लागत असल्यास तुम्ही कमेंट करा. आणि हा व्हिडिओ कसा वाटला आणि तुम्ही नक्की काय करताय किंवा पाला जाळताय, ठेवताय, काय काय करताय, ह्या सगळ्या गोष्टी मला सांगा. तुमच्या सर्वांचं प्रेम आणि सहकार्य असं सुद्धा आपण असं चांगलं चांगलं काम करूया. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.